नमस्कार. बीड जिल्ह्याची लोकसभा निवडणूक सध्या मोठ्या जोमामध्ये सुरू आहे. सर्वच उमेदवार कामाला लागले असून जोरदार प्रचाराची रणधुमाळी बघायला मिळत आहे. हे बघत असताना अनेक मुद्दे समोर येत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि मतदाराला आपल्याकडे खेचण्यासाठी उमेदवारांना अनेक आश्वासनांची खैरात करावी लागत असते. त्याचप्रमाणे या निवडणुकीतही अनेक प्रकारची आश्वासने ही दिली जात आहेत. बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची चर्चा या निमित्ताने प्रचारात होताना दिसत आहे. अनेक उमेदवार हे कोणकोणते प्रश्न सोडवणार, बीड जिल्ह्याचा विकास कसा करणार याबाबत मोठमोठी आश्वासने देत आहेत. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यात जनतेची अनेक प्रश्ने ही प्रलंबित असलेली आपल्याला बघायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीड जिल्हा हा विकसित जिल्हा अशा पद्धतीनं कधीही पुढे आलेला नाही. राज्यातील एक मागास जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे. सर्वाधिक ऊसतोड मजूर या बीड जिल्ह्यामध्ये असल्याचे आपल्याला बघायला मिळते. याचं कारणही सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा जिल्हा खरं तर कोरडवाहू आणि हंगामी शेती असलेला जिल्हा आहे. त्यामुळे या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही, पूर्णवेळ शेती नाही, पाण्याचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, दळणवळणाचा प्रश्न आहे, अशा अनेक कितीतरी समस्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. आणि जोपर्यंत या समस्या सुटणार नाहीत तोपर्यंत बीड जिल्हा हा विकासाच्या मार्गावर मार्गक्रमण करणार नाही हेही निश्चित आहे. आणि हे लक्षात घेऊनच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले आणि राज्याचे कृषीमंत्री असलेले धनंजय मुंडे यांनी या निवडणुकीमध्ये आपण विकासाची ब्ल्यू प्रिंटच जनतेसमोर आणत असल्याचं वेगवेगळ्या भाषणामधून सांगितलं आहे. धनंजय मुंडे यांनी या बाबतीत सांगताना अनेक विकासाच्या संकल्पना जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यालाच DDS plan असं नाव त्यांनी दिलं आहे. DDS plan नेमका आहे काय? DDS plan म्हणजे डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट स्ट्रॅटर्जी प्लॅन, जिल्हा विकास आराखड्याचं प्रारूप. आणि हे प्रारूप कसं असणार आहे ते मी तयार केलं आहे आणि त्याचा प्रस्तावही पालकमंत्री म्हणून मी पाठवला असल्याचं वेगवेगळ्या भाषणांमधून बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे सांगत आहेत. नेमका DM साहेबांचा हा DDS plan आहे काय, यामध्ये नेमकं आहे काय, या बाबतीतही ते वारंवार सांगताना दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं या DDS प्लॅनमध्ये ओलिताखाली जमीन आणणे हा प्रमुख मुद्दा बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असल्याचं दिसतं. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती ही कोरडवाहू आहे आणि त्यातही जी शेती शेती म्हणून केली जाते ती शेती ही हंगामी शेती आहे. पावसाची अनिश्चितता, सिंचनाची व्यवस्था नसल्याने या ठिकाणी अनेक शेतकरी जे आहेत ते शेतकरी हे बेरोजगार होतात आणि त्यामुळे इथून त्यांना विस्थापित होऊन दुसरीकडे रोजगारासाठी जावं लागतं. सिंचनाचा प्रश्न जर सुटला तर बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजूर असो किंवा अन्य ठिकाणी कामाला जाणारे मजूर असो, ते याच ठिकाणी थांबतील, पूर्णवेळ शेती करतील आणि या ठिकाणच्या नागरिकांचं उत्पन्नही वाढेल. अशा प्रकारची ही एक संकल्पना आहे. यासाठीचं प्रारूप सांगताना त्यांनी असं मांडलेलं आहे की पश्चिम वाहिन्या नद्यांमधून जे समुद्राला पाणी जातं ते समुद्राचं पाणी वळवून 42 TMC पाणी हे बीड जिल्ह्यामध्ये आणणे आणि बीड जिल्ह्यातील जमिनी या ओलिताखाली आणण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये अशा पद्धतीचं हे पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवून बीड जिल्हा हा सिंचनाच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम बनवण्याचं आपला एक प्लॅन ह्या DDS प्लॅनमध्ये असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. खरोखर अतिशय महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीचं हे प्रारूप असणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा जर खरोखरच कार्यान्वित झाला तर बीड जिल्ह्याचं प्रारब्ध हे नक्कीच बदलणार आहे, हे निश्चित आहे. सिंचनाखाली जर शेती आली तर आपोआपच या ठिकाणचा विस्थापित होणारा मजूर वर्ग जो आहे, ऊसतोडीला जाणारा माणूस आहे, तो जिल्ह्यातच थांबेल आणि पूर्णवेळ शेती करून या ठिकाणी त्याच्या उपजीविकेचं जे उत्पन्न आहे ते याच ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीची ही संकल्पना जर खरंच कार्यान्वित झाली तर निश्चितच बीड जिल्ह्याच्या विकासाला एक वेगळी दिशा देणारा हा प्लॅन असणार आहे. DM साहेबांनी दुसरा मुद्दा यामध्ये महत्त्वाचा आणि अशा पद्धतीने सांगितलेला आहे की जागतिक बँकेच्या अनेक योजनांमधून जागतिक बँकेच्या सहकार्यानं बीड जिल्ह्याला विकास आणण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. त्यासाठी काही प्राथमिक बैठकाही झालेल्या आहेत. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादन केंद्र आणणे, त्याचबरोबर विविध शैक्षणिक संकुले निर्माण करणे, MIDCच्या माध्यमातून 15,000 बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर शिक्षणाच्या सोयीसुविधा, शैक्षणिक हब निर्माण करणे, आणखीन मेडिकल कॉलेज जिल्ह्यामध्ये निर्माण करणे, जेणेकरून चारी बाजूंनी या बीड जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहात आणण्याचं प्रारूपच एक प्रकारे या DDS प्लॅनमध्ये आहे असं त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच दृष्टीने आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जी या DDS प्लॅनमध्ये असल्याचं नामदार धनंजय मुंडे सांगत आहेत ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोयाबीन प्रक्रिया उद्योगाची उभारणी करून त्याचबरोबर कृषीपूरक योजना अनेक प्रकारे राबवून आणि नवनवीन उद्योग आणून या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल आणि शाश्वत विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळेल. अशा पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत जो वरून खाली विकासाचं धोरण होतं त्याऐवजी आता खालून वर आपल्या विकासाची योजना निर्माण करणे आणि ती मंजूर करून विकासाच्या प्रवाहात येणे अशा पद्धतीचं सूत्रही त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. खरोखरच एक प्रकारे जिल्ह्याची ब्ल्यू प्रिंटच dhananjaymunde यांनी या माध्यमातून जनतेसमोर ठेवली आहे. आता अपेक्षा आहे ती येणाऱ्या काळामध्ये ही जी अतिशय महत्त्वाची आणि खरोखर जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहात आणणारी ब्ल्यू प्रिंट आहे ती खऱ्या अर्थानं कार्यान्वित व्हावी आणि ती निश्चितच जर राबवण्यात आली तर बीड जिल्हा हा विकासापासून दूर राहणार नाही आणि गेल्या अनेक वर्षाचा मागासलेपणाचा जो डाग आहे तो डाग दूर झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र यासाठी राजकीय नेत्यांची जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे आणि म्हणून pankajamunde यांना आपण खासदार करावं असं dhananjaymunde म्हणतात आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंकजाताई मुंडे यांच्यासारखा दिग्गज नेता असलेला व्यक्ती जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून संसदेत जर गेला तर बीड जिल्ह्याची ही DDS प्लॅनची जी संकल्पना आहे ती कार्यान्वित करणे सोपे होणार आहे. त्यामुळं त्यांनी pankajamunde यांना विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. हे प्रचारातील भाषणं जरी असले तरी हा जो प्लॅन आहे, ही जी ब्ल्यू प्रिंट आहे ती बीड जिल्ह्याला एक नवं स्वप्न दाखवणारी ब्ल्यू प्रिंट आहे आणि प्रत्यक्षात ती कार्यान्वित व्हावी आणि बीड जिल्ह्याचं हे विकासाचं स्वप्न निश्चित दूर व्हावं अशा पद्धतीची सर्वसामान्य बीडकरांची, बीड जिल्ह्यातील जनतेची अपेक्षा निश्चितच असणार आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या लोकप्रिय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.